नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता उन्हाळा चालू झालेला आहे. प्रत्येकाच्या घरी लिंबू म्हणजे ढीग. महाग असू दे, स्वस्त असू दे, लिंबू तर उन्हाळ्यात खाल्लाच पाहिजे. आणि महाग असला तरी कोण खायचं कमी करत नाही, हे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणून काय झालं, आमच्याकडे पण लिंबू भरपूर आणले होते. तुम्हाला प-, माहितीच आहे, मी प्रीमिक्स बनवलेलं आहे. मागच्या एखाद्या व्हिडिओमध्ये दोन तीन दिवसापूर्वी मी, अ, लिंबू, अ, आम-, लिंबूचं म्हणजे वर्षभर टिकण्यासाठी किंवा सहा महिने टिकण्यासाठी मी प्रीमिक्स बनवलेलं आहे. मग त्यानंतर हे साल काय करायचं म्हणून मी काय केलं, साल फेकून नाही दिलं किंवा कुकरमध्ये टे-, टाकायसाठी नाही ठेवलं, तर ह्याचा पण चांगला फायदा केलेला आहे. तर काय केलेलं आहे, छान असे ते राहिलेली साले होती ना, ती छान अशी चिरून घेतली आहे बघा, एक सारखी चिरून घेतली. आता तुम्हाला ओळखलं असेल मी काय बनवणार आहे ते. तर ठीक आहे, छान असं हे करून घेतलेलं आहे. आपलं मोदकाची चाळण असते त्यामध्ये ट्रान्स म्हणजे ओ स-, हे केलेलं आहे, ट्रान्सफर केलेलं आहे. कशासाठी तर आपण एका गॅसवर पण की नाही पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात उकळायला पाणी ठेवलेलं आहे आणि ते मोदकाची चाळण त्याच्यावर ठेवायची आणि सालं एक दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. ते एकदम मऊ नरम पडतात बघा शिजवून घेतल्यानंतर. तुम्ही बघू शकाल मी इथं गॅसवर ठेवलेलं आहे. आणि शिजवून झाल्यानंतर जरा चेक करायचं. चेक करायचं नसेल तर दहा पंधरा मिनिटांनी जर काढून बघितलं तर चालेल. हे बघा कलरच बदललेला दिसतो आपल्याला या लिंबूच्या सालीचा. लगेच ये-, असं जर पिवळसर पडलेले असतात म्हणजे हे शिजलेलं आहे. लगेच तर असं हातानं ब-, दाबून बघितलं तरी कळते हे शिजलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, हे छान असं गार होऊ द्यायचं, म्हणजे खाली उतरून ठेवा किंवा, अ, त्याच्यावर गार करून नका ठेवू, पण खाली उतरायचं आणि गार करून ठेवायचं, गार करायचं. आणि त्यानंतर काय करणार आहे आपण, तर त्याला, त्याला आपण छान फोडणी देणार आहे. त्याच्या आधी आपण का नाही या, अ, खाली उतरल्यानंतर त्याला चटणी, चटणी म्हणजे लाल तिखट, चटणी नका टाकू, लाल तिखट टाका, मीठ टाका, हळद, हिंग हे सगळं मीठ सगळं लावून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फोडणी टाकायची. फोडणी कशाची तर जिऱ्याची, जिऱ्याची पूड करायची, अ, आपलं धनं असतं ना, धन्याची पूड करायची आणि मोहरीची पूड, याची काय करायची आपण फोडणी करायची आणि त्याच्यामध्ये वरून ओतायची. आता मी इथं मीठ वगैरे लावणार आहे. हे सगळं तुम्हाला मी सांगितलेले जिन्नस त्याच्यात त्याला लावून घ्यायचं छानपैकी. दहा मिनटं ठेवणार असाल तर ठेवा किंवा नाही ठेवलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ती फोडणी ओतायची आणि छान त्याच्यात साखर पण घालायची. हं, साखर घालायचं विसरू नका, नाहीतर साखर विसरली तर तुम्हाला, अ, थोडंसं आंबट वगैरे तुरट वगैरे लागू शकतं. साखर घाला किंवा भरपूर गूळ जरी घातला तरी चालतं. आणि फोडणी डायरेक्ट ह्याच्यावरून वरून ओतली, ओत, ओतणार आहे मी किंवा ओतली आहे. तुम्ही डायरेक्ट शिजवलं तरी, शिजवून घेतलं तरी पण चालतं, कारण सार गोड झाला ना खूप चांगलं लागतं हे लोणचं आणि खूप दिवसही टिकतं. अ, आणि खराब तर होतच नाही लिंबूचं लोणचं शक्यतो, म्हणजे माझं तर कधी झालेलं नाही आहे, कारण मी याच पद्धतीने करते. हळद वगैरे सगळं घालायचं, त्यामध्ये घातलेलं आहे मी. आणि, अ, हाताने मिक्स करा किंवा सगळी फोडणी ओतल्यानंतर तुम्ही चमच्याने मिक्स करा, चमच्याने करायचं नसेल तर हातानं पण तुम्ही करू शकता.
हे बघा, सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळं टाकून घेतलेलं आहे. आता फोडणी ओतणार आहे आणि इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर मी बनवलेलं आहे लिंबूचं लोणचं. लिंबूच्या साली टाकून देऊ नका, खूप चांगलं लोणचं लागतं. तर तुम्ही नक्की एकदा असं ट्राय करून बघा. मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण आवडेल. कोण कोण तुम्ही करत पण असाल हे लिंबू लिंबूच्या सालीपासून. आणि तर चला, लिंबू आता महाग झालेले आहेत, स्वस्त लिंबू असतील तर हे नक्की करून बघा. डायरेक्ट लिंबूचं पण केलं तरी चालतं या पद्धतीनं, किंवा लिंबूच्या सालीचं पण केलं तर चालतं. पण प्रीमिक्स केल्यानंतर भरपूर साली राहतात म्हणून करायचं आहे. आणि प्रीमिक्स पण तुम्ही नक्की करून बघा, छान लागतं हे, वर्षभर राहतं म्हणजे. आणि डायरेक्ट आपण बाहेर उन्हातून वगैरे आल्यानंतर पण सरबत करून प्या, हे म्हणजे होतच नाही, म्हणजे शक्यतो होतच नाही पिणं. पण सरबत हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो. सरबत फक्त लिंबू पाणी, तुम्ही ते ते साखरचं प्रमाण जास्त आहे प्रीमिक्समध्ये, पण ठीक आहे ना, एक एखादं थोडंफार चहा कॅन्सल करायचा आणि ते प्यायचं, त्यामुळे जास्त साखर तर जाणं शक्यच नाही. एक चमचा तर घालायचा आहे. तर ही फोडणी वगैरे सगळं बघा, बडीशेप पण घाला भरपूर याच्यामध्ये. बडीशेप सांगायचं राहिलं माझं, बडीशेप पण घातलेली आहे मी. आणि फोडणी होता आणि छान असं लिंबूचं लोणचं करा आणि मस्तपैकी खावा. मग कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि बघा पुढे मी काय काय करणार आहे ते.